स्वजिल्ह्यामध्ये कार्यरत असल्यामुळे महानगरपालिकेतील अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांची अवघ्या दहा महिन्यांमध्ये बदली करण्यात आली असून त्यांच्यासोबत उपायुक्त नंदा गायकवाड यांची देखील बदलीचे आदेश काढण्यात आले आहेत. या दोघांच्याही पदस्थापनेचे आदेश स्वतंत्रपणे काढले जाणार आहेत. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होताच शासकीय सेवेमध्ये वरिष्ठ पदावर कार्यरत असलेल्या स्वजिल्ह्यातील अधिकाऱ्यांची बदली करण्याचे आदेश राज्य शासनाने काढले आहेत. त्यानुसार महानगरपालिकेतील अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रहिवासी आहेत. मागील वर्षी जानेवारी महिन्यामध्ये सौरभ जोशी यांची स्मार्ट सिटीच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी पदावर बदली करण्यात आली होती. त्यानंतर त्यांना पदोन्नती मिळाल्याने जून दोन हजार तेवीस मध्ये त्यांची महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त पदावर नियुक्ती करण्यात आली. महानगरपालिकेमध्ये रुजू होताच त्यांनी सिडकोतील अतिक्रमण हटवण्याची मोहीम प्रभावीपणे राबवली. त्यानंतर रामनगर ते शिवाजीनगर दरम्यान असलेल्या डीपी रोडवरील विश्रांती नगरातील विश्वकर्मा चौक ते झेंडा चौक दरम्यान अतिक्रमण काढण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. मंजूरपुरा ते रोशन गेट पर्यंतचा पंधरा मीटर डीपी रोड देखील त्यांनी मोकळा करून घेतला. शहरातील अतिक्रमण काढण्यासाठी त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. आचारसंहिता लागू झाल्यामुळे निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार राज्य शासनाच्या नगरविकास विभागाने राज्यातील बत्तीस महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांच्या बदलीचे आदेश काढले आहेत. त्यामध्ये महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी आणि उपायुक्त नंदा गायकवाड यांच्या बदलीचे आदेश काढण्यात आले असून पदस्थापनेचे आदेश स्वतंत्रपणे काढले जाणार असल्याचं आदेशात नमूद करण्यात आलंय.